दापोली शहराच्या प्रवेशद्वारावरील ST डेपोसमोरील चौकाचं संविधान चौक असं नामकरण व्हावं व तिथे भविष्यात संविधानाच्या उद्देशिकेचं शिल्प उभारून चौक विकसित करावा, अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश रवींद्र गुजर आणि सामाजिक कार्यकर्ते सुदेश मालवणकर यांनी दापोली नगरपंचायतच्या नगराध्यक्षा ममता गोरे यांच्याकडे केली आहे.
दापोलीच्या भूमीने या देशाला तीन तीन भारतरत्न दिले आणि त्यातलेच एक भारतरत्न म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाला राज्यघटना अर्पण केली आणि त्याला पुढच्याच वर्षी म्हणजे 26 नोव्हेंबर 2024 रोजी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्याचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी दापोली तालुका, दापोलीमध्ये एक संविधान चौक असावा अशी संकल्पना माझ्या काही मित्रांनी माझ्याकडे मांडली.
दापोली शहरातून मंडणगडकडे जाणाऱ्या मार्गावर ST डेपोसमोर एक चौक असून तिथे एक पुरातन वडाचं झाडसुद्धा आहे. या चौकात नेहमीच विविध संघटना व पक्ष झेंडे आणि बॅनर लावून विद्रुपीकरण करतात. अशातच या चौकातील रेलिंगमध्ये गवत व इतर वनस्पती उगवल्यामुळे या विद्रुपीकरणात भरच पडत असते. दापोली ज्या तीन महान भारतरत्नांची भूमी म्हणून ओळखली जाते, त्यापैकी एक भारतरत्न व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दापोलीचे सुपुत्र तर होतेच, परंतु देशाच्या भवितव्याला ज्या राज्यघटनेने लोकशाहीचे व प्रजासत्ताकाचे रूप दिले, ती राज्यघटना डॉक्टर बाबासाहेबांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाला सादर केली होती. या ऐतिहासिक घटनेला पुढील वर्षी म्हणजे 26 नोव्हेंबर 2024 रोजी 75 वर्ष पूर्ण होत आहेत.
आणि त्याचाच संदर्भ घेऊन आपण दापोली नगरपंचायतमध्ये मागणी करतोय की स्टँडसमोरील जो चौक आहे त्या चौकाला संविधान चौक म्हणून त्याला त्या ठिकाणी घोषित करावं आणि ते संविधान चौक म्हणून त्याचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी एक संविधान चौक चांगला तयार करावा अशी मागणी आम्ही दापोली नगरपंचायतमध्ये दापोलीच्या नगराध्यक्ष ममताताई मोरे आणि उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांच्याकडे आपण केलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा देखील आपण नगरपंचायतमध्ये करू आणि एक सुंदर आणि सुशोभित संविधान चौक आपण पुढच्या वर्षी करण्याचा आपण प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न आपण 100% करणार आहोत.